श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. श्रीपाद श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय अठरावा मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. संत रविदास आणि श्रीपादांचे दिव्य मंगल दर्शन. मी त्या ब्राह्मणद्वयासमवेत यथाकाली कुरुगुड्डीस येऊन पोचलो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक असलेले, आदी मध्य आणि अंत नसलेले, चतुर्दश भुवनांचा सार्वभौम असे लीलावतारी भगवान श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत स्नान करून बाहेर येत होते. त्यांच्या दिव्यमंगल स्वरूपाच्या अचानक दर्शनाने आम्ही अगदी भारावून गेलो. त्यांच्या नेत्रांमधून अपार प्रेम, करुणा, वात्सल्य ओसंडून वाहत होते. ते माझ्याजवळ आले. मी भांबावून जाऊन काय करावे हे मला सुचलेच नाही. ते स्वतःच मला नमस्कार करण्यास सांगत होते. मी त्यांना चरणस्पर्श केल्यावर त्यांनी कमंडलूतील पवित्र जल माझ्या अंगावर शिंपडले. ते आपल्या मधुर वाणीने म्हणाले, बेटा शंकर भट्ट, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. त्या मधुर वाणीचे वर्णन मी शब्दात करू शकत नाही. त्यांची वात्सल्यपूर्ण दृष्टी माझ्यावर पडली आणि मी कृतार्थ झालो. समस्त भूतलावरील आपल्या अनंत शक्तीने विराजमान असणाऱ्या श्रीपादांनी आपला वरद हस्त माझ्या शिरावर ठेवला. माझी कुंडलिनी शक्ती जागृत झाली आणि मला दिसणारी सारी दृश्य सृष्टी अंतर्धान पावल्यासारखी अनुभूती आली.
हजार सागर एकदम येऊन मला आलिंगन देत असल्याचा भास झाला. अनंत शक्तींचा विद्युत प्रवाह माझ्या नसानसांमधून वाहत गेल्यासारखा वाटला. माझे डोळे आपोआप मिटले गेले. नाडी आणि हृदय स्पंदन दोन्ही थोड्या वेळासाठी थांबले होते. माझे मन निर्विकार आणि निश्चल होऊन अनंत शून्यात हरवले. माझ्या हृदयातील चैतन्य अनंत अशा विश्वचैतन्यात विलीन झाल्यासारखे भासले. या अवस्थेत मी अत्यंत आनंदात होतो. त्याचे वर्णन शब्दात करता येणे कठीण आहे. त्या अत्युच्च आनंदाच्या अवस्थेत माझ्यातून कोट्यानकोटी ब्रह्मांड सृष्टी स्थिती लय पावत आहेत असे मला भासमान झाले. मी यापासून भिन्न नाही असा दृढ विश्वास वाटत होता. मीचा लय झाल्यामुळे मी अव्यक्त अशा आनंदात होतो. हे सर्व मला चित्रविचित्र वाटत होते. तेवढ्यात श्रीपाद प्रभूंनी आपल्या कमंडलूतील जल मोठ्या प्रेमभावाने माझ्यावर प्रोक्षण केले आणि मी सहज स्थितीत आलो. संपूर्ण विश्वाचे आदिगुरु असणारे श्रीपाद श्रीवल्लभ माझ्याकडे हजार मातांचे वात्सल्य डोळ्यात आणून पाहत मंद मंद स्मित करत होते. माझ्याबरोबर आलेल्या ब्राह्मण द्वे द्वयांना श्रीपाद प्रभूंबरोबर बोलणे किंवा पादस्पर्श करण्याचे धैर्य नव्हते. यवनांना श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन. श्रीपाद श्रीवल्लभ मला म्हणाले, तुझ्याबरोबर आलेले हे दोन अपरिचित कोण आहेत? मी म्हणालो, प्रभू, आपल्या दिव्यचरणांचे दर्शन घेऊ इच्छिणारे हे दोन ब्राह्मण आहेत. त्यावर प्रभू म्हणाले, हे ब्राह्मण दिसत नाहीत, गोमांस खाणारे यवन दिसतात. खरे का खोटे हे तू त्यांनाच विचार. एवढ्यात ते ब्राह्मण म्हणाले, आम्ही ब्राह्मण नाही, यवन आहोत, यात संदेह नाही. आम्ही कुराण वाचतो. त्यांच्या या वक्तव्यावर मी स्तंभितच झालो. श्रीपाद श्रीवल्लभ नावाने जगतप्रभू दत्तात्रय स्वामींना ओळखणे अनेक जन्माचे पुण्यफळ आहे. त्या स्थिर भावात भक्तिभाव संपूर्ण रूपाने वाटणे म्हणजे महद्भाग्य आहे. गोमातेमध्ये ते सर्व देवता वास करतात. गायीविना घर स्मशानासारखे असते. श्रद्धेने गोसेवा करणारे मला खूप आवडतात. गायीचे दूध पुष्टीदायक आणि तुष्टीदायक असते. ब्राह्मण जन्म घेऊन गोमांस खाणारा शिक्षेस पात्र असतो. यज्ञ याग करताना शेळीचे बलिदान दिले जाते. यज्ञ पशु म्हणून शेळी अथवा इतर पशु सुद्धा त्याच्या जी नीच योनीतून विमुक्त होऊन पुढे उत्तम जन्म प्राप्त करतात.
यज्ञ पशुला चांगला जन्म मिळावा यासाठी यज्ञ करणारा महायोगी तपोबल आणि योग्य योगबलाने समृद्ध असावा लागतो. जर तो योगी असा समर्थ नसेल तर त्याला प्रा प्राणीहत्या केल्याचे पापच लागते. देशकालानुसार धर्मकर्म पद्धतींमध्ये थोडा थोडा बदल होत असतो. यवन असणाऱ्या गो गोप तपस्वींनी गोमांस भक्षण केले तरी परमेश्वरार्पण बुद्धीने केलेले कर्म गाय आणि तिच्या संततीस उत्तम जन्मच मिळवून देते. परंतु असे न केल्यास मात्र महापाप लागते. म्हणून गोहत्या शास्त्रानुसार महापाप आहे. कौरव पांडवाच्या युद्धासाठी कोणते क्षेत्र धर्मक्षेत्र आहे याचा शोध करण्यासाठी अर्जुन व श्रीकृष्ण निघाले. त्यांना एका शेतात शेतकरी पाणी देत असलेला दिसला. पाण्याचा प्रवाह अडविण्यासाठी त्याला एका मोठ्या दगडाची आवश्यकता होती. तो अशा दगडाच्या शोधातच होता. इतक्यात त्याचा मुलगा वडिलांसाठी जेवण घेऊन आला. जेवण झाल्यावर पाणी अडविण्यासाठी जेव्हा दगड मिळाला नाही तेव्हा त्याने आपल्या मुलाचा वध केला आणि त्याचे मृत शरीर दगडाप्रमाणे पाणी अडविण्यासाठी ठेवले. त्यावेळी शेतकरी आणि त्याचा मुलगा या दोघात मारण्यासाठी क्रिया करताना कोणताही भाव नव्हता. ते दोघे निर्विकार होते. शेत पिकवून सर्वांना आहार द्यावा एवढेच त्या शेतकऱ्यास ज्ञात होते व तोच त्याचा धर्म होता. शेतकरी फळाची आशा न करता आपले कर्म अत्यंत श्रद्धाभावाने करीत होतो करीत होतो श्रद्धाभावाने करीत होतो. या शेत शेताची जागा श्रीकृष्णांनी धर्मक्षेत्र म्हणून निवडली. अरे ब्राह्मणा, गोमांस भक्षण करणे केव्हाही बरोबर नाही. पूर्वपुण्याईने आणि स पूर्व पितृदेवतांच्या प्रार्थनेने तसेच माझ्या अपार करुणाने तुम्हाला माझ्या दर्शनाचा लाभ झाला. हेच तुमचे महाभाग्य समजा. तुम्ही केलेला नमस्कार मी स्वीकारित नाही. तुम्ही मला स्पर्श करू नका. माझ्या कमंडलूतील पाणी तुमच्या अंगावर घालणे शक्य नाही. तुम्ही येथून तात्काळ निघून जा. तुम्हाला अन्न वस्त्र मिळण्याची सोय केली आहे. तुम्ही तुम्ही विवाह करून यवनाप्रमाणे राहा. तुमच्या हातून मारल्या गेलेल्या गायी पुढील जन्मी तुमची संतती होऊन जन्मास येतील आणि तुमचा छळ करून तुमच्या पैशावर सुखी होतील. माझ्या दर्शनाने पुनीत झाल्यामुळे काही जन्मानंतर तुम्ही बडे बाबा आणि अब्दुल बाबा या नावाने ओळखले जाल. महाराष्ट्रातील शिर्डी गावात साईबा श्री साईबाबा नावाचे एक महात्मे अवतारित होतील. ते तुमचे उद्धार करतील. हे माझे बोल काळ्या दगडावरचे रेषेप्रमाणे आहेत. असे बोलून प्रभूंनी त्यांना जाण्यास सांगितले. मी आणि श्रीपाद प्रभू दोघेच होतो. तेव्हा तेथे रविदास नावाचा एक रजक आला. रविदास श्री महाप्रभूंना सारखा प्रणाम करीत होता, परंतु प्रभू त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत होते. थोड्या वेळाने त्यांच्याकडे पाहून श्रीपाद मंद हसले. श्रीपाद वल्लभ स्वामींनी माझ्या कपाळाच्या मध्यभागी जोरात दाब दिला. तेव्हा माझ्या नेत्रचक्षूसमोर चित्रविचित्र दृश्य दिसले.
श्रीपाद स्वामींचा भक्तांवर अनुग्रह. रविदासाची नाव कृष्णा नदीतून कुरुगुड्डीकडे जात होती. त्या नावेत एका वेदशास्त्र पंडित बसले होते. इतर अस्पृश्य जातीच्या लोकांचा स्पर्श होऊ नये म्हणून ते एकटेच या नावेत बसून जात होते. ते पंडित रविदासाला म्हणाले, मी महापंडित आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभांकडे जात आहे. त्यांनीच मला बोलावले आहे. तेच तुला नावेचे भाडे देतील. हे ऐकून रविदासाने होकार दिला. नाव पुढे निघाली. बोलण्याच्या ओघात त्या पंडिताला कळले की रविदासाला पौराणिक ऐतिहासिक कथेची काहीच माहिती नाही. तो पंडित म्हणाला, अरे रविदासा, तुला पुराण आणि इतिहासाचे काहीच ज्ञान नाही, म्हणजे तू तीन चतुर्थांश जीवन व्यर्थ घालविले. रविदास ते ऐकून निराश झाला. नाव चालताना एकदमच पाण्याचा वेग खूप वाढला. त्या वेगाने त्या नावेस एक छिद्र पडले व त्यातून पाणी आत शिरू लागले. रविदास त्या पंडिताला म्हणाला, महाराज, आपणास पाण्यात पोहता येते का? पंडित म्हणाला, अरे मला तर पोहता येत नाही. रविदास म्हणाला, महाराज, मला पोहता येते, परंतु तुम्हाला मात्र पोहता येत नसल्याचे तुमचे जीवन शंभर टक्के व्यर्थ आहे. सारखे वाढत असलेले पाणी पाहून रविदासाने श्रीपाद प्रभूंचे नाव घेऊन पाण्यात उडी मारण्याची तयारी केली. इतक्यात त्याला पाण्याच्या मध्यभागी एक दिव्य कांती दिसली. त्याने आधी अंत नसलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांचा महिमा वर्णन करणाऱ्या अनेक लीला कथा ऐकल्या होत्या. रविदासाने त्या दिव्य कांतीस अत्यंत श्रद्धाभावाने नमस्कार केला. नावेतील पाणी सारखे वाढू लागले होते. इतक्यात महदाश्चर्य घडले. एक अदृश्य हात त्या नावेतील पाणी बाहेर टाकीत होता. पाणी कमी झाले आणि नाव किनाऱ्यावर पोचली आणि ते दोघे श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले. रविदास यापूर्वी प्रभूंच्या दर्शनास कधी आला नव्हता, परंतु आज जेव्हा त्याने स्वामींना नमस्कार केला तेव्हा त्यांनी प्रसन्न मुद्रेने मंद हास्य केले. त्या पंडिताकडे मात्र दुर्लक्ष केले. शास्त्रचर्चा करण्यासाठी आलेल्या त्या पंडिताच्या मुखातून एक शब्दही निघेना. श्रीपाद प्रभू पंडितास म्हणाले, अरे पंडिता, तुला अहंकारामुळे योग्य काय आणि अयोग्य काय हे कळेनासे झाले आहे. तू महापंडित असून सद्गुणांचा संचय करण्याऐवजी पापांचा साठाच करून ठेवलास. आपल्या सुशील पत्नीचा छळ करून एका सुखी कुटुंबातील राणीला आपल्या पतीपासून परावृत्त केलेस. त्यामुळे ती तुला सतत शाप देते आहे. तुझी भार्या एक सद्ब्राह्मणी असून मानसिक छळाने त्रस्त झाली आहे. हे सर्व पापकर्म केल्यावर तू तुझ्याकडे कसा आकर्षित झालात? तुझ्या पत्रिकेप्रमाणे आज तुझा मृत्युदिन आहे. आजपासून मी तुला तीन वर्षाचे आयुष्य वाढवून देतो. तू तुझ्या गावी जाऊन दुर्वर्तन विसरून चांगले आचरण कर. तू एक पंडित आहेस यात शंकाच नाही. तुझ्या विद्वत्तेने प्रात्यक्षिक दाखवितोस का तुला दिलेले तीन वर्षाचे आयुष्य परत करतोस? तात्काळ उत्तर दे. सर्वज्ञान संपन्न असलेल्या श्रीपादांचे ते वक्तव्य ऐकून त्या पंडिताच्या तोंडून एक शब्दही फुटेना. जणू काही मुकाच झाला होता.
त्याच्या मनात आयुष्य वाढावे अशीच इच्छा होती. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी म्हणाले, तुझ्या मनातील इच्छेप्रमाणे मी तुला तीन वर्ष वाढवून आयुष्य देत आहे. तू रजकाच्या स्त्रीच्या जबरदस्तीने पळवून तिला दासी केलेस, परंतु पुढील जन्मात ते रंजक दाम्पत्य महाराजांचे सुख वैभवाचा आस्वाद घेतील आणि तू त्या रजक पत्नीचा दास होऊन त्याची सेवा करशील. या तीन वर्षाचे काही सत्कर्म केल्यास अन्न वस्त्रास आणि काही कमी पडणार नाही आणि दुष्कर्म केल्यास नाना यातना भोगाव्या लागतील. मरणापासून तुझे रक्षण करून माझ्याकडे घेऊन येणाऱ्या रविदासाला तुझे सर्व पुण्य मिळेल. त्या पुण्याचं फलस्वरूप तो माझी सेवा करेल. तू तात्काळ या पुण्यभूमीतून निघून जा. श्रीपाद त्यांच्या आदेशानुसार तो पंडित तेथून निघून गेला. रविदास मात्र आश्रमात राहून स्वामींची सेवा करू लागला. तो दररोज स्वामींचे कपडे धुवून आणि आश्रमातील अंगा अंगण झाडून स्वच्छ करीत असे. पूजेसाठी फुले आणणे हे तर त्यांचे आवडीचे काम होते. श्रीपाद प्रभू स्नानासाठी कृष्णा नदीवर जात असताना तो त्यांना साष्टांग नमस्कार घालीत असे आणि श्रीपाद त्यांना नमस्कार प्रसन्न मुद्रेने स्वीकार करीत असत. रविदासाच्या पित्याने त्यास एकदा सांगितले होते की श्रीपाद प्रभू अंतर्यामी असल्याने त्यांना केलेला एक नमस्कार स्वीकार झाल्यास तो शंभर लोकांना केलेल्या नमस्काराचे फळ मिळवून देणारा आहे. एकदा रविदास कृष्णा नदीच्या तीरावर उभा होता. त्यावेळी एका मोठ्या नावेत त्या गावातील राजा आपल्या लवाजम्यासह जलविहार करीत होता. रविदास त्या राजाकडे एक चित्ताने पाहत होता. तेवढ्यात श्रीपाद स्वामी नदीत स्नान आटपून बाहेर आले. रविदासांचे त्याच्याकडे लक्षच नव्हते. स्वामींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमाने विचारले, काय पाहत आहेस रे रजका? त्याच्या मधून मधुर वाणीने रविदास एकदम गोंधळला व स्वतःला सावरीत त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. श्रीपाद म्हणाले, त्या राजाच्या वैभवाकडे पाहत होतास ना? रविदासाने होकारार्थी मान हलवली. ते पुढे म्हणाले, तुला राजा होण्याची इच्छा आहे ना? तू पुढच्या जन्मी विदुरा नगरीचा, सध्याचे बिदर कर्नाटक, राजा होशील. त्यावेळी मी नरसिंह सरस्वती रूपात तुला दर्शन देईल. तो रजक म्हणाला, प्रभो, मला राजा होण्याची इच्छा आहे, परंतु आपल्या चरणांची सेवा मला सदैव मिळावी. स्वामींनी रविदासाची इच्छा पूर्ण केली. तो मृत्यूनंतर चरणांची सेवा मला तो मृत्यूनंतर यवन कुळात जन्मला आणि यथाकाली तो विदुरा नगरीचा राजा झाला. राज्यवैभव उपभोगून जीवनाच्या उतारवयात त्यास श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे दर्शन झाले. त्यांच्याच कृपेने त्यास पूर्वजन्मी आठवण झाली आणि तो नरसिंह सरस्वती स्वामींच्या चरणावर नतमस्तक झाला. त्याने स्वामींना आपल्या राजधानीत नेऊन सन्मान केला. श्री गुरुचरित्र ग्रंथात उल्लेख आहे.
खिरीने भरलेले अक्षय पात्र. आम्ही सर्वजण बसलो असताना एक तरुण ब्राह्मण तेथे आला. तो दुरून आला असल्याने त्याचे पाय धुळीने भरले होते. त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा असे होते. त्याचे गोत्र कश्यप होते आणि तो अपस्तंभ शाखेचा होता. श्रीपाद प्रभू पीठिकापुरमहून येणाऱ्या भक्तांना आपल्या आत्मीयांची सविस्तर माहिती, त्यांचे क्षेमकुशल विचारित असत. हा सर्व ज्ञानी असणारा श्रीपादांचा आवडता छंद होता. वल्लभेश्वर पीठिकापुरमहून आला होता. त्याला स्वामींनी आपल्या नातलगांचे, स्नेहसंबंधितांचे क्षेमकुशल विचारले. मध्यान्हाची वेळ झाली होती. स्वामींचे शिष्य भिक्षा घेऊन आले होते. इतक्यात काहीतरी घेण्यासाठी स्वामींनी आपला दिव्य हात वर केला आणि एक चांदीचे पात्र होते व त्यात खीर भरलेली होती. तेथे जन्म जमलेल्या शिष्यांना खीर वाटून दिली, परंतु ते भांडे खिरीने भरलेलेच होत राहिले. श्रीपाद प्रभूंनी शिष्यांकडून आलेली सर्व भिक्षा नदीच्या पाण्यातील जलचरांना देण्याच्या देण्याचा आदेश दिला. त्यानुसार रविदास सर्व भिक्षांना घेऊन कृष्णेच्या तीरावर गेला. नदीतील जीवजंतूंना सुद्धा स्वामींचा प्रसाद मिळावा हा अत्यंत त्यांचा संकल्प होता. श्रीपाद श्रीवल्लभ मला वल्लभेश्वराच्या जवळ बसण्यास सांगत होते, परंतु त्यांच्याजवळ रविदास बसला होता. माझ्या बाजूचा सुबन्ना शास्त्री नावाचा एक कानडी ब्राह्मण बसला होता. एक गरीब ब्राह्मण आपल्या मुलीचे लग्नासंबंधी प्रभूंना विचारत होता. प्रभू म्हणाले, मी असताना तुम्हाला काळजी कशाची? जे लोक पापी असतात त्यांनाच भय असते. प्रभू पुढे म्हणाले, हा वल्लभेश्वर शर्मा तुझा जावई होण्यास अगदी योग्य आहे. सुबन्ना शास्त्री त्याला पौरोहित्य शिकवित आहेत. वल्लभेश्वराकडे वळून श्रीपाद म्हणाले, तुझ्या माता पित्या पितरांची अशी इच्छा आहे की त्यांना पिंडदान करावे. श्रद्धाभावाने आणि मंत्रोच्चारासह केलेले पिंडदान पितरांना पोहोचते. पितृदेवतांचा शाप घेणे चांगले नसते. गरुड पुराणातील मंत्र उच्चारल्यानंतरच विवाहाचे मंत्राचे उच्चारण करावे असे शास्त्रवचन आहे. तसेच विवाह मांगल्यासाठी हळकुंड स्वीकारावे. आज तुम्हाला मिळालेला प्रसन्न प्रसाद अत्यंत दुर्लभ आहे. पिठिकापुरममध्ये मल्लादी लोक व्यंकटप्पा श्रेष्ठी महाराज आणि वत्स महाराज नैवेद्यासाठी खीर घेऊन आले. तोच नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे. ब्रह्मराक्षस महापिशाच्याच्या बाधेने पीडित असलेल्या लोकांची बाधा या प्रसादाने तात्काळ निवृत्त होते. दारिद्र्य आणि दुःखाने पीडित असलेल्या लोकांना या प्रसादाचा स्वीकार केल्याने संपदा आणि अभिवृद्धी लाभते. हे दिव्य भाषण ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू दाटून आले. सद्गदित झालेल्या कंठाने श्रीपाद स्वामी म्हणाले, या तीन वंशाशी माझा ऋणानुबंध कालातीत आहे.
त्यांच्या वात्सल्य भक्तीने मी त्यांच्या अंकित होतो. मला कोठेही जेवण्यास न मिळाल्यास मी सूक्ष्म रूपाने जाऊन तेथे पोटभर जेवण करतो. जे कोणी माझे माझी वात्सल्यपूर्ण भावाने सेवा करतात त्यांच्या घरासमोर मी बाल्य स्वरूपात खेळत असतो. माझ्या पावलांचा सुमधुर आवाज माझ्या भक्तांच्या हृदयात प्रतिध्वनित होतो. रात्रीच्या वेळी कुरुगड्डी गावात माझ्या संमतीशिवाय कोणी राहू शकत नाही. यक्षिणी, ब्रह्मराक्षस, महापिशाच महाआरतीच्या वेळी आक्रोश करतात. मी त्यांची त्या पिशाच योनीतून सुटका करून नवीन देह प्राप्त करून देतो. देवता, गंधर्व, यक्ष, अदृश्य शक्ती यांसारखे उच्च पदास पोहोचलेले जीव माझ्या दर्शनास येतात. महासिद्ध, महायोगी, तपस्वी, महापुरुष माझे दर्शन, स्पर्श व संभाषणाचे भाग्य प्राप्त व्हावे अशी इच्छा मनात धरून अनेक त्रासातून मार्ग काढून माझ्याकडे येतात. तुम्ही आनंदाने नामरूपाला ओलांडून पुढे जाल, ही श्रीपाद प्रभूंची अलुंग अनुल्लंघनीय आज्ञा होती. आम्ही शेजारी असलेल्या गावी जाऊन पोहोचलो. त्या कन्येचा पिता स्वतःच्या घरासमोर वधूवरांना बसवून सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम शास्त्रीकडून मंत्र म्हणवून घेत होता. शास्त्रींना विवाह संस्काराचे मंत्र येत होते, परंतु अंतिम संस्काराच्या मंत्राची माहिती त्यांना नव्हती. श्रीपादाचे ध्यान करून सुबन्ना ब्राह्मणांच्या स्थानी बसले. त्यांच्या मुखातून आपोआप मंत्र उच्चारण होऊ लागले. याचे त्यांना स्वतःलाच आश्चर्य वाटले. याप्रमाणे सर्व मंत्रोच्चारण झाल्यावर त्या वधूवरांना त्या वधूवरांचा विवाह संपन्न झाला. कन्येचा पिता निर्धन व होणारा पती गरीब असल्याने त्याने मंगळसूत्राऐवजी हळकुंड दोऱ्याने बांधून वधूच्या गळ्यात घातले. विवाहासाठी आलेले ब्राह्मण विवाह संप्रदायानुसार न झाल्याने निंदा करीत लग्न मंडपातून निघून गेले. वल्लभेश्वराला आई वडील नव्हते. मुलीचे आई वडील, पुरोहित आणि मी असे पाच लोकच लग्नास उपस्थित होतो. विवाहानंतर नव दाम्पत्यासह आम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी गेलो. श्रीपादांनी आम्हाला आशीर्वाद देऊन आनंद व्यक्त केला आणि आम्हास त्यांच्या समवेत थोडा वेळ ध्यानधारणा करावयाची आज्ञा केली. मी ध्यानात बसताच माझ्या डोळ्यासमोर वल्लभेश्वराचा भविष्यात घडणाऱ्या घटनेचं एक एक चित्र येऊ लागले. वल्लभेश्वर एक व्यापारी झाला होता. त्याने मिळणाऱ्या नफ्यातून काही भाग वेगळा ठेवून त्याचा उपयोग कुरवपुरी सहस्र ब्राह्मण भोजनास करण्यास नवस केल करण्याचा नवस केला होता. परंतु तो संकल्प पूर्ण करण्यास तो विलंब करीत लावित होता. श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर क्षेत्री गुप्त झाले, परंतु ते गुप्त रूपाने संचार करीत होते. मात्र कुरवपूरला निर्गुण पीठ होते. वल्लभेश्वराने धन संपादन केले व ते घेऊन तो कुरवपुरी आला. संकल्प पूर्ण करण्यासाठी येण्यास निघाला. मार्गात त्यास चार चोर यात्रेकरूंच्या वेशात भेटले. थोडे अंतर बरोबर चालल्यावर त्या चौघांपैकी एका चोराने वल्लभ वल्लभाचार्यांचा वध केला व त्यांच्याजवळील धन घेण्याचा प्रयत्न करू लागला. तितक्यात श्रीपाद प्रभू तेथे त्रिशूलधारी यतीच्या वेशात प्रगट झाले. वल्लभेश्वर चोरांनी मारण्यापूर्वी श्रीपाद स्वामींच्या ध्यानात मग्न होता. आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी प्रभू तात्काळ धावून आले होते. त्यांनी तीन चोरांना आपल्या त्रिशूलाने मारून टाकले. चौथा चोर अत्यंत केविलवाण्या स्वरात स्वामींना म्हणाला, महाराज, मी चोर नाही. दयावंत प्रभूंनी त्या चौथ्या चोरास अभयदान देऊन विभूती दिली व म्हणाले, वल्लभेश्वराचे शिर आणून त्याच्या धाडस धडास जोडून ते ठेव. त्याप्रमाणे ठेवताच श्रीपादांनी त्या मृतदेहाकडे अमृतदृष्टीने पाहिले. दुसऱ्या क्षणीच वल्लभेश्वराला नवजीवन प्राप्त होऊन तो झोपेतून उठून बसल्याप्रमाणे बसला. तेव्हा त्या चौथ्या चोराने वल्लभेश्वराला झालेला प्रकार सांगितला. त्याला घडलेल्या प्रकामुळे त्याला घडलेल्या प्रकारामुळे खूपच आनंद झाला. श्रीपाद प्रभूंचे प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य न लाभल्यामुळे मात्र त्यास वाईट वाटले. वल्लभेश्वरामुळे श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडल्याने तो चौथा चोर अत्यंत आनंदित होता. वल्लभेश्वर कुरवपूरला येऊन पोचला. त्याने एक सहस्र ब्राह्मणाऐवजी चार सहस्र ब्राह्मण भोजनाची आराधना केली होती. श्रीपाद स्वामींचे विराट स्वरूप. आम्ही सर्वजण डोळे झाकून ध्यानात बसलो होतो. मला वल्लभाचार्यांच्या भविष्यात घडणाऱ्या घटनेचे चित्र दिसत होते. तितक्यात डोळे उघडण्याची श्रीपाद प्रभूंनी अनुज्ञा दिली. ते म्हणाले, कोणतेही कार्य अकारण अकारण होत नाही. प्रत्येक कर्मासाठी काही ना काही कारण असतेच. सृष्टीचे विधान चित्र विचित्र आहे. निर्गुण निराकार असा मी तुमच्यासाठी साकार रूपात अवतरित झालो आहे. हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. परिमित आणि अवधूत नसलेला मी तुम्हास परिमित आणि अवधूत असल्याचा भास होतो तसा व तसा अनुभव सुद्धा येतो. हा फार गुंतागुंतीचा विषय आहे. सर्व शक्ती माझ्या स्वाधीन आहेत. या अनंत कोटी ब्रह्मांडात प्रत्येक अणुरेणूमध्ये मीच भरून राहिलो आहे. अणुरेणूंना एकत्र करून ठेवणारा संकल्प स्वरूप मीच आहे. या अणुरेणूला वेगवेगळे करून नूतन सृष्टीची निर्मा निर्मिती करण्यासाठी जी स्थिती हवी असते त्यासाठी प्रलयकाल साधारण साधणारा असा रुद्ररूप ही मीच आहे. हे ज्ञान आणि हे अज्ञान याच्या तुम्हाला बोध करून सर्व जीवांना अनेक प्रकारची माया करून त्यात सर्वांना बंदिस्त मीच करतो. जेव्हा जेव्हा भक्त आर्ततेने माझी प्रार्थना करतात व मला सहाय्यासाठी बोलवतात तेव्हा मी सहस्रबाहूंनी त्यांचे रक्षण करतो. हे माझे अनादी तत्वही मीच आहे. प्रत्येक जीव मात्रात व्यापून ठेवलेला मी तोच मी. अशा या मी मध्ये अवतर असलेले शक्तिमत्व, सर्वज्ञता तुमच्या दृष्टीला दिसत नसल्याने तुम्ही भ्रमित होता.
याचा तुम्हाला अनुभव येऊन तुम्ही मला व्यक्त रूपात पाहिले तर आश्चर्य वाटण्यासारखे काही आहे का? परब्रह्म स्वरूप असलेले श्रीपाद प्रभू या प्रकारे समजावून सांगत असताना घंटानाद ऐकू आला. सगळे आश्चर्यचकित मनस्थितीत असताना तो घंटानाद शांत झाला. श्रीपादांची मातृभावना. आम्ही सर्वजण बसलो असताना श्रीपाद प्रभू म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभाचा हा अवतार फल देणारा महान अवतार आहे. माझे नामस्मरण केल्याशिवाय कोणताच अवधूत पूर्ण सिद्ध पूर्ण करू शकत नाही. तसेच महान योगी सुद्धा सिद्धी प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण करतात. हे वल्लभेशा, तुझे आईवडील लवकरच निवर्तले आणि तुझ्या नातेवाईकांनी तुला दु दुर्मार्गाला लावून तुझी सर्व संपत्ती हिरावून घेऊन तुला भिकारी केले, हे आम्हाला ज्ञात आहे. त्या नातेवाईकांची मुले सुद्धा तुझ्याशी वैरभावाने वागतात, हे आम्ही जाणतो. तुझे ते दुष्ट नातेवाईक पुढील जन्मात चोर बनले. तू धन घेऊन गेलास कुरुगड्डीस येत असताना त्या चोरांनी पुढे तुझे धन लुटून तुला मारून टाकले. तू आमचे स्मरण करताच आम्ही तेथे प्रगट होऊन आमच्या त्रिशूलाने तीन चोरांचा वध केला. चौथा चोर आम्हा शरण आला. त्याचा दोषही अत्यंत कमी असल्याने त्याला आम्ही जीवनदान दिले. श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून वल्लभांच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले. ते पाहून श्रीपाद म्हण प्रभू म्हणाले, हे माते, प्रत्येक स्त्रीमध्ये आम्हा जन्म दिलेल्या अखंड सौभाग्यवती सुमती महाराणीच दिसते. त्या महान मातेच्या कुशीमध्ये नेहमीसाठी आम्ही बालकच असतो. तू दुःखी होऊ नकोस. मी दिलेले हळकुंड जपून ठेव. तू या हळकुंडामुळे सदैव सौख्य लाभेल. तुला या हळकुंडामुळे सदैव सौभाग सौख्य लाभेल. तू अखंड सौभाग्यवती राहशील. आमचे हे वचन काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे अटळ आहे. त्याला सृष्टीतील कोणतीही शक्ती बदलू शकत नाही. मला गायत्री मंत्राचा उपदेश करणारे माझे प्रथम गुरु माझे पिताच असून त्यांचे नाव चिरकाल टिकून राहील. आमच्या पुढच्या अवतारात नरसिंह नावाबरोबर सरस्वती नाव जोडून नृसिंह सरस्वती असे नाव आम्हास लाभणार आहे. आमचे आजोबा बापाना चारुलू यांचे नाव सुद्धा अजरामर करण्याचा आमचा मानस आहे. नरसिंह सरस्वती अवतारात आमचे रूप आमच्या आजोबाच्या सारखेच असेल. आमचे आजोबा माझे दुसरे गुरु होते. त्यांच्याकडे वेदशास्त्राचा अभ्यास केला. तुम्ही पाहत असलेली ही घंटा एकेकाळी आमच्या आजोबांच्या घरात होती. ती माझ्या संकल्पाने अनेक प्रदेशात फिरून आली आहे. ती भूमीतील भुयारी मार्गाने सुद्धा जात असे. हे शंकर भट्टा, तू रचना करीत असलेल्या तेलुगू भाषेतील श्रीपाद वल्लभ चरित्रामृतातील अठरावा अध्याय येथे संपत आहे. ही घंटा पीठिकापुरम गावी येऊन पोहोचली आहे. ही घंटा अनेक आकार घेऊन अनेक आकार बदलून माझ्या संकल्पानुसार पुन्हा येथे आली आहे. माझ्या आजोबांच्या स्वतःच्या घरात माझ्या महासंस्थानाची स्थापना होईल. आमच्या प्रेमाची खूण म्हणून ही जय म्हणून ही जय जय निनाद करणारी घंटा आम्ही पीठिकापुरमला पाठविले आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय अठरावा संपलेला आहे.
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रमृतातला अठरावा अध्याय संपलेला आहे. Thank you. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल thank you. नमस्कार, धन्यवाद.